Audio Jungle. Audio Jungle.
गणेश भक्तांच्या सुखकर प्रवासाकरिता रायगड पोलीस सज्ज. 7 उपविभागीय पोलीस अधिकारी, 53 पोलीस अधिकारी तर 293 पोलीस कर्मचारी तैनात. गणेशोत्सव अवघ्या 3 दिवसांवर येऊन ठेपल्याने मुंबई ठाणेचा नोकरदार कोकणात येण्यास सुरुवात झाली आहे. गणेश भक्तांचा प्रवास सुखकर होण्यासाठी मुंबई गोवा महामार्गावर वाहतुकीचे नियंत्रण करण्यासाठी रायगड पोलीस प्रशासन सज्ज झाले आहेत. खारपाडा ते कशेडी घाट दरम्यान 7 विभागात वाहतुकीचे नियोजन केले आहे. या मार्गावरील खारपाडा ते पोलादपूर कशेडी घाटापर्यंतच्या महत्त्वाच्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात आले असून 7 उपविभागीय पोलीस अधिकारी, 11 पोलीस निरीक्षक, 42 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 82 वाहतूक अंमलदार, 211 पोलीस ठाणेकडील अंमलदार, 27 walkie talkie, 10 wireless set, 10 towing crane, 10 रुग्णवाहिका आणि 29 CCTV कॅमेरे असा पोलीस बंदोबस्त असणार आहे. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक नियंत्रणासाठी केलेल्या उपाययोजनांची व वाहतूक नियंत्रणासाठी नेमणूक केलेल्या पोलीस अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची आढावा बैठक पेण तालुक्यातील गडब येथील काळंबा देवीच्या मंदिराच्या सभागृहात घेण्यात आली. यावेळी रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन चौधरी, शिवाजी फडतरे दौडकर, जिल्हा वाहतूक पोलीस निरीक्षक SV Lande, Wadkhal police निरीक्षक प्रसाद पांढरे, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, दादर सागरी पोलीस निरीक्षक नागेश कदम आदींसह पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. मुंबई गोवा महामार्गावरून गणेश भक्तांना घेऊन अनेक बसेस व अनेक छोटी मोठी वाहने जाणार आहेत. या गणेश भक्तांचा प्रवास सुखकर होण्यासाठी व गणेश भक्तांच्या प्रवासात कोणताही अडथळा न येण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांनी व अधिकाऱ्यांनी सतर्क राहावे. शासनामार्फत गणेश भक्तांच्या सोयीसाठी सुविधा केंद्र, वैद्यकीय मदत केंद्र महामार्गांवर उभारली असून त्याची माहिती प्रवाशांना द्या. कोकणवासीय घराकडे येणार आहेत, त्यांच्या प्रवासात अडथळा नको यासाठी सतर्क राहा, सहनशीलतेने जबाबदारीने काम पार पाडा, गणेश भक्तांना मदत करा असे रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पेण प्रतिनिधी प्रदीप मोकल.
त्रास नसतो, परंतु हा जो गोष्ट आहे ट्रॅफिकची, ही गोष्ट आपल्याला इमाने इतबारे आणि चांगल्या पद्धतीने आपण पार पाडणं आपल्याकडून अपेक्षित आहे, ते आपण कराल याची मला खात्री पण आहे. मला कल्पना आहे की मी जेवढं काम म्हणजे मला जेवढा त्रास पडणार नाही तुम्हाला पडणार आहे, याची पण मला जाणीव आहे. कारण काय की मला रात्रभर बसायचं आहे, म्हणजे पोल्युशन आहे आणि आवाजाचा त्रास आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये करायचं आहे. पण या सगळ्यांमध्ये लोक जे चाललेले आहेत ते गणपती बसवायला चाललेले आहेत, त्यामुळे जाताना तुम्हाला पण म्हणजे तो दुवा देत जाणार आहे.
मग फॅमिली असेल, हे असेल, जेवढी काही लोकांना मदत करता येईल ती आपण निश्चित करूया. आणि जेवढा पण बंदोबस्त मागण्यात आला होता तेवढा देण्यात आलेला आहे. म्हणजे बघा, एका एका सेक्टरमध्ये मला वाटते की एक सेक्टर 10-12 किलोमीटर असेल, तेवढ्या याच्यामध्ये अगदी म्हणजे 10 PSI, 2 PI आहे, एक DYSP आहे, मोठा स्टाफ आहे. आपल्याकडून उद्देश कधी कधी असं होतं की जास्त लोक असतील त्याच्यासारखं होतं बघा. 24च्या तयारीच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेलो आहोत. आजपासून पुढचे 3 दिवस कोकणवासी परत आपल्या घराकडे येणार आहे आणि गोवा हायवेवरती विशेषतः मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक असणार आहे. काही वेळा कोंडी होण्याची शक्यता आहे, काही वेळा वाहनं बंद पडण्याची शक्यता आहे. शासनाचं धोरण असं आहे की येणारे जे कोकणवासी आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचा अडथळा व्हायला नको. त्यांची वाहनं बंद पडल्यामुळं किंवा इतर गोष्टींमुळं वाहतूक कोंडी झाल्यामुळं त्यांना वाहतूक कोंडीमध्ये जास्त वेळ थांबावं लागणं, ताटकळत राहावं लागणं या गोष्टी घडता कामा नये, अशा प्रकारचे निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी दिलेले आहेत. आपण पेपरमध्ये वाचलं असेल, मागच्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्री स्वतः पळस्पे ते कशेडी या दरम्यान पूर्ण त्यांनी पाहणी दौरा केला. मला वाटतंय दुपारी दौरा सुरू झाला काहीतरी 2च्या दरम्यान आणि रात्री 10 वाजले तो दौरा संपायला. प्रत्येक ठिकाणी साहेब उतरत होते, प्रत्येक गोष्ट बघत होते आणि त्याच्यानंतर 2-3 कॉल्स पण झाले आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांचे मला वारंवार सांगणं होता की कोकणवासियांचा जो प्रवास आहे घराकडचा तो सुखकर होण्यासाठी जे जे तुम्हाला करता येईल ते तुम्ही करावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.